आज दुपारी जेवणासाठी काय बनवावे हा प्रश्न पडला. मग लक्षात आलं, खूप दिवस झाले मसूरची डाळ नाही केली. नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या Cook by choice या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. डाळ बनवण्यासाठी मी अगोदर कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. त्यावर घातली मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यावरून मी घालणार आहे जिरे. जिरेही फुलून वर आलेत. त्यामध्ये आता हिंग घालून घेते. इथे मी अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे आणि वरून घातलेत कढीपत्त्याची पाने. बनवायला अगदी सोपी आणि पटकन होणारी अशी ही मसूरची डाळ. आता यामध्ये मी घालून घेणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला परतून घेते. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये आता घालून घेणार आहे मीठ. सर्व छान हलवून घेऊ. पसरवून ठेवल्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल. तू तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदाही घालू शकता, पण मी आज फक्त टोमॅटो घातलेला आहे. आता यामध्ये मी घालून घेते अर्धा चमचा हळद, छान रंग येण्यासाठी बेडगी मिरचीची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि लाल तिखट. हे जरा तिखट आहे कारण बेडगी मिरचीने फक्त कलर येतो पण तिखट होणार नाही, म्हणून मी हे मिरचीची पावडर टाकलेली आहे. आता हे छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत हलवत राहू. आत्ताच छान तेल सुटलेलं आहे. एक वाटी मसूरची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आता यामध्ये मी टाकून घेते. मसूरची डाळ किंवा मुगाची डाळ ही अशी पटकन होणारी रेसिपी आहे आणि शिवाय मसूरच्या डाळीत भरपूर प्रोटीन असतात. लहान मुले कधीकधी भाज्या खाण्याचा कंटाळा करतात, त्यावेळेस त्यांनाही अशी डाळ बनवून देऊ शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि हे सर्व आता मिक्स करून घेते.
डाळ पटकन शिजण्यासाठी मी त्यात पाणी घालणार आहे, त्यामुळे मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते मी यामध्ये घालून घेते. खूप जास्त पाणी नाही घालायचे, फक्त डाळ बुडेल इतकंच पाणी घालायचे. आणि जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणीही घालू शकतात. मी जास्त ओलसर करणार नाही आहे, त्यामुळे मी पाणी कमी घातले. छान उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून घेतला आहे आणि आता मी डाळ थोडा वेळ झाकून शिजवणार आहे. एक पाच मिनटं ही डाळ झाकून शिजवली आहे. तुम्ही बघू शकता डाळीने पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे आणि सुकी अशी मसूरची डाळ तयार झाली आहे. चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. वरून कोथिंबीर घालून घेते. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.